नमस्कार, मी तनया तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा हा #लगीनघाई या सिरीजचा 6वा पार्ट आहे आणि आधीचे 5 पार्ट चॅनलवरती ऑलरेडी आहेत आणि त्याच्या सगळ्याच्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. तुम्ही मोबाईल उभा धरल्यानंतर या व्हिडिओचा टायटल जिथे आहे ना, नाव मेन, तर तिथे नावावर तुम्ही क्लिक केलं ना तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स उघडतो. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तेही व्हिडिओज तुम्ही प्लीज बघा आणि बघितले नसतील तर बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप मेहनत असते. एक 6 मिनिटाचा व्हिडिओ चॅनलवरती येण्याच्या मागे 6 तासांची मेहनत असते, कारण बघून आपल्याला बघायला काही वाटत नाही. मी सुद्धा एक व्ह्युअर आहे यूट्यूबची आणि मी सुद्धा बऱ्याच जणांचे व्हिडिओज बघत असते, पण पटकन ना आपला बोट लाईककडे जात नाही, सबस्क्राईबकडे जात नाही. खूप तुमच्यासाठी खूप छोटी गोष्ट आहे, पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण व्हिडिओजला व्ह्यूज जाऊन सुद्धा लाईक्स येत नाहीत. तर असं नका करू, व्हिडिओज बघितल्यानंतर आवडले खरं एखादा जरी पॉईंट, एखादा जरी एक सेकंद तुम्हाला असं वाटलं, रिलेट झालं, व्हिडिओसोबत रिलेट झालं, कुठेतरी चांगलं वाटलं म्हणाला, तर प्लीज लाईक करा. कारण हा जो व्हिडिओ केला होता मी की लग्नातला जड शालू कसा नेसायचा, त्याला 450 व्ह्यूज आहेत आणि 20 लाईक्स, हा कुठला रेशिओ आहे? म्हणजे ॲटलिस्ट 50% तरी लाईक यायला पाहिजेत ना एवढ्या मेहनतीनंतर, की एवढं सगळं सेटअप करावं लागतं, हे सगळं तामझाम केलाय हा एवढा, मी एवढी तयार होऊन सजून बसली आहे तुमच्यासमोर आणि व्हिडिओ एडिट करावा लागतो आणि एडिट केल्याच्या नंतर 25 मिनिटाचं बोललेलं आम्ही 5 ते 6 मिनिटावर कट करून तुमच्यासमोर सादर करत असतो यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून. आज जर तुम्ही बघितलं तर मी ही साडीचा थोडासा वेगळा पदर घेतलेला आहे. तर सिंगल पदर घेण्याच्या टिप्स आणि Designer साडी परफेक्ट कशी नेसावी हे दोन व्हिडिओ जर तुम्हाला वाटत असेल मी चॅनलवरती घेऊन यावं, तर ह्या आजच्या व्हिडिओला 50 लाईक्स आणि तो जड शालू कसा नेसावा या शालू नेसण्याच्या व्हिडिओला 1000 व्ह्यूज जर कंप्लीट झाले तर मी हे दोन व्हिडिओज घेऊन लवकरच तुमच्यासमोर येईन. तर जसं की थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा हा व्हिडिओ आहे की Designer साडीवर काय स्टाईल करायचं किंवा Designer साडीच कशी मुळात स्टाईल करायची, त्याच्यावर काय घालायचं काय नाही घालायचं. हा एक Wedding guest चा व्हिडिओ असणार आहे, म्हणजे की तुम्ही लग्नाला तुम्हाला बोलवलेलं आहे, तुम्ही पाहुणे मंडळी आहात आणि दुसऱ्याच्या लग्नाला जाताना आपण कसं जावं आणि Designer साड्या जर तुम्ही अशा घालणार असाल वर्कच्या तर त्या कशा स्टाईल कराव्यात किंवा त्याच्यावरती काय घालावं. मुद्दा आहे की Designer साड्या मुळात कधी घालाव्यात, इथून आपण सुरू करूया. Designer साड्या ना या रात्रीच्या वेळेस जास्त छान दिसतात दिवसापेक्षा. ज्या वेळेस रात्रीचे लग्न असतील किंवा रिसेप्शन असेल किंवा लग्नाचं संगीत असेल तर अशा इव्हेंट्सला तुम्ही Designer साडी स्टाईल करू शकता. रात्री जास्त उठून दिसतात म्हणजे दिवसा घालायच्याच नाही का, असं नाहीये. हा परत प्रत्येकाचा पर्सनल चॉईस असू शकतो. तुम्हाला वाटतं ना दिवसा घालायची साडी, बिंदास घाला, पण ती स्टाईल अशी करा की लोकांच्या नजरेत असं काहीतरी टोचल्यासारखं नाही वाटलं पाहिजे. तुम्ही अप्रोप्रिएट दिसताय, क्लासिक दिसताय किंवा व्यवस्थित दिसताय अशी तुम्ही ती स्टाईल करा. तर आता Designer साड्यांवरती दागिने कुठले घालायचे, तर बऱ्याच व्हिडिओजमध्ये तुम्ही ऐकलं असेल हे, किंवा मी सुद्धा माझ्या एखाद्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं असेल की Designer साड्यांवरती शक्य सोन्याचे दागिने घालायचे नाहीयेत, याच्यावरती चमकणारे खड्यांचे दागिने घालायचे. जसं की मी आज हा चोकर नेकलेस सेट घातलाय.
फोटो दाखवते मी इथे की खड्यांचे जे दागिने असतात ना स्टोनवाले, तर ते Designer साड्यांवरती अत्यंत उठून दिसतात. आणि जर दिवसा तुम्ही साडी स्टाईल करत असाल तर त्यावरती तुम्ही मोत्याचे दागिने स्टाईल करा. तर मोत्याचे दागिने म्हणजे कसे की त्याला थोडाही पिवळसरपणा असता कामा नये, पूर्ण पांढरे शुभ्र जे मोती असतात जसे की याला आहेत खालून, तर अशा मोत्याचे दागिने सुद्धा तुम्ही स्टाईल करू शकता. तर मोत्याचे दागिने तुम्ही सकाळी स्टाईल करा आणि रात्रीच्या वेळेला तुम्ही स्टोनचे दागिने स्टाईल करू शकता. तर आता Designer साडी स्टाईल करत असताना एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा आणि ही मला माहिती आहे तुमच्या लक्षात राहील, हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर सुद्धा ही गोष्ट तुमच्या शेवटपर्यंत लक्षात राहील. ती म्हणजे कुठली की सूर्य सोनेरी आणि चंद्र चंदेरी. म्हणजे काय की जेवढे कुठले सोनेरी दागिने आहेत, आपले सोन्याचे दागिने आहेत, तर ते कधी घालायचे जेव्हा सूर्य असतो. सकाळपासून ते दुपारपर्यंतच्या 5 वाजेपर्यंतच्या फंक्शन्ससाठी तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता. आणि चंद्र चंदेरी, जसं जसं सूर्य मावळत जाईल आणि चंद्र वरती येत जाईल तसं तसं तुम्ही चंदेरी म्हणजे चांदीचे, त्याच्यानंतर स्टोनचे. तर आता हे झालं दागिन्यांबद्दल. आता मेन गोष्टी ज्या राहतात तीन, तर त्याच्यामध्ये काय करायचं, टिकली, त्याच्यामध्ये एक स्टोन हवा आपला आणि आपल्या टिकलीमध्ये एखादा तरी खडा असला पाहिजे, खड्याची टिकली लावायची, रात्रीच्या वेळेस जास्त उठून दिसते. आणि त्याच्यानंतर तुमच्या बांगड्या ज्या आहेत ना त्या सुद्धा खड्याच्या असल्या पाहिजेत. जर तुम्ही हिरव्या बांगड्या घालणार असाल, लग्न जवळचं आहे आणि त्याच्यात तुम्ही हिरव्या बांगड्या चुडा भरलेला असेल हिरवा, तर त्याच्यामध्ये मध्ये तुम्ही एक एक स्टोनची बांगडी, लग्न म्हणलं की रेड कलरचे नेलपेंट लावतो किंवा रेड कलरचं लिपस्टिक लावतो, तर लाल कलरच्या नेलपेंटपेक्षा Designer साड्यांवरती सिल्वर कलरचं नेलपेंट जास्त उठून दिसतं. असं शाईन असलं पाहिजे त्याला. तुम्ही असा एवढा मोठा आंबाडा पडलाय, त्याला एवढे मोठे भरमसाठ गजरे लावले, कशाला गरज नाहीये, गरज नाहीये. लग्न दुसरं कोणाचं तरी आहे, आजचा दिवस हा त्यांचा आहे, नवरीचा दिवस आहे. आणि एखाद्या सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनतं कोणीतरी एखाद्या लग्नामध्ये आणि नवरीकडे सोडून तिच्याकडेच लक्ष जातं सगळ्यांचं की बापरे ही काय तयार होऊन आली आहे असं वाटायला लागतं. म्हणजे आता एकदम लंकेची पार्वती होऊन जायचं नाहीये, व्यवस्थित तयार होऊन जायचंय, पण नवरी कुठेही आपल्याला शॅडो होईल असं काहीही आपल्याला करायचं नाहीये. त्यामुळे आपल्या केसात एखादी छोटीशी स्टोनची पिन असेल, मोत्याची एखादी पिन असेल, एखादं गुलाबाचं फूल असेल, तर ते तुम्ही ऍड करू शकता. तर हाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा व्हिडिओला. 50 लाईकचं टार्गेट आहे. तर अशाच एका व्हिडिओसोबत लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.